नमस्कार मंडळी, मी कोकणी प्रणित. तर मी आणि अक्षय चाललो आता गणपती आणायला. तर अर्धी माणसं पुढे गेलेली आहेत टेम्पोने, तर टेम्पोमध्ये जागा नव्हती म्हणून आम्ही लोक चालत चाललो आहे आता. तर बघूया. गणपतीला गावाला आल्यावर निसर्गाची जी मजा येते ती मजा कुठंच नाही आहे. <laughs> मंडळीनो, हा आमचा बस स्टॉप आहे. इथे गाड्या लागतात, बस स्टॉप आहे आणि इथंच आमचा गणपती आणायला आम्ही लोक येतो. कमीत कमी आमच्या गावापासून 3 किलोमीटर आहे हा अंतरावर. तर इथं आम्ही गणपती आणायला आलो आहे. आता बघू शकता, माझ्या गावाचं नाव आहे कुडावले. हा आमच्या गावचं मंदिर आहे, गावठाण. ते मारुतीचं मंदिर आहे छोटावाला. कोणच नाही. तर मंडळी, आम्ही लोक आलेलो आहे.
काय खायले फक्त? आज सकाळी आला असता ना. इकडे इकडे त्याचं काय सांगाय. आम्हाला आमचे चेहरे नीट नाही आहेत.
मंडळीनं, आम्ही लोक आलेलो आहे बाप्पाला आणायला. तर इथे दादा आहेत. नाव काय?
माझं नाव सागर.
सागर दादा. तर इथे गणपती घडवतात सागर दादा. तर त्यांच्याकडे
आपल्या इथे शाडूची माती आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे दोन्ही मातीचे मूर्त्या मिळतात आणि सगळे कलर आपल्या इथेच होतं. आपण स्वतः स्वतः सगळ्या मूर्त्या काढतो. आज बहुतेक मूर्त्या आपल्या गेलेल्या आहेत. तर या डायमंडच्या सुद्धा मूर्त्या असतात, पण त्यातल्या
ए, शिवाय ये ना, शिवाय ये ना.
हे 2 मिनिटे, 2 मिनिटे.
गणपती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा हो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मंगल मूर्ती. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4.
तीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा गणपती बाप्पा
ही मंडळीनो, ही आमच्या इथली परंपरा आहे, कोकणामधली परंपरा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
खाली वाकायला धरा, वाकायला खाली.
मोरया.
आपला खाली घ्या, खाली घ्या नाना. चौका सांगा जरूर. चौकास हा, चौकास.
गणपती बाप्पा
धरा,
या.
चौकास, चौकास.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अण्णांनी या पुढे सांगा, तिथे देवाच्या पुढे ठेवायचं आहे. ए देवाच्या पुढे,
गणपती बाप्पा
अरे देवाच्या
इकडे इकडे इकडे.
या पुढे सांगायचे माग. हा?
त्या मंडळीनं आपले बाप्पा आलेले आहेत. तर बाप्पाला आता 5-10 मिनटे आपल्या घरातल्या देवासमोर ठेवलेली आहे. त्यानंतर इथे आपल्या बाप्पाच्या मकरच्या इथे ठेवणार. हे बघा, डेकोरेशनच्या इथे ठेवणार. आवडलं तर कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. Bye bye.